Rahaupdatenews.
Chalisgaon शिंपी समाजाच्या अध्यक्षपदी पुनश्च दिनेश बोरसे यांची बिनविरोध निवड. राजीव देशमुख, उन्मेष पाटील यांनी केले सत्कार. चाळीसगाव येथील श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज हितवर्धक संस्थेच्या अध्यक्षपदी विद्यमान अध्यक्ष दिनेश बोरसे यांची पुन्हा 3 वर्षांसाठी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शहरातील हिरापूर रोडवरील राष्ट्रीय गृहनिर्माण सोसायटीच्या हॉलमध्ये समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा विद्यमान अध्यक्ष दिनेश बोरसे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. सभेला अखिल भारतीय शिंपी समाज मध्यवर्ती संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष वनेश खैरनार, उपाध्यक्ष प्रदीप भांडारकर, सचिव अनिल शिंपी व खजिनदार राजेश खैरनार व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला विषय पत्रिकेवरील विषयांचे अनुक्रमे वाचन करून ते सर्वानुमते मंजूर करण्यात आले. नूतन अध्यक्ष व कार्यकारी मंडळींची निवड करणे किंवा विद्यमान कार्यकारी मंडळाला मुदतवाढ देण्याचा विषय चर्चेला आल्यानंतर उपस्थित समाजबांधवांनी विद्यमान अध्यक्ष दिनेश बोरसे यांनीच पुन्हा अध्यक्षपदाची धुरा सांभाळावी असा आग्रह धरला. दिनेश बोरसे व त्यांच्या कार्यकारिणीने समाजासाठी स्वतःची जागा घेण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे दिनेश बोरसे यांनीच पुन्हा अध्यक्ष व्हावे अशी उपस्थित समाजबांधवांनी मागणी केल्याने दिनेश बोरसे यांची पुन्हा 3 वर्षांसाठी सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवड जाहीर होताच दिनेश बोरसे यांचे उपस्थित पदाधिकारी व समाज बांधवांनी स्वागत केले. माजी आमदार राजू देशमुख, जळगाव माजी खासदार उन्मेष पाटील, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख रमेश चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे योगेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष भगवान पाटील, सामाजिक नेते नरेंद्र जैन, शिवसेना उबाठा सुनील गायकवाड, माजी नगरसेवक कृष्णेश्वर पाटील, पत्रकार आनंद शिंपी यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार व अभिनंदन केले. समाज बांधवांनी आपल्यावर जो विश्वास टाकला आहे तो सार्थ ठरवण्याचे आश्वासन श्री बोरसे यांनी देऊन समाजाची स्वतःची जागा घेण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने आर्थिक सहभाग नोंदवावा असे आवाहनही त्यांनी केले. मनीष खैरनार यांनी दिनेश बोरसे यांची पुन्हा अध्यक्षपदी निवड होणे म्हणजे त्यांनी गेल्या 3 वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या कार्याची ही पावती असून भविष्यात समाजाची स्वतःची जागा होण्याचे स्वप्न पूर्ण होईलच असा आशावादही त्यांनी व्यक्त केला. अनिल कापडणे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.